अकरा महिन्यांचं ते बाळ आईच्या कुशीत झोपलं होतं. मात्र अचानक बिबट्या आला आणि त्याने झडप टाकली आणि आईच्या कुशीत झोपलेल्या या चिमुरड्याला उचलून नेलं. जवळच असणाऱ्या उसाच्या शेतात हा बिबट्या पळून गेला होता. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर वनविभागाची संपूर्ण यंत्रणा कामाला लागली होती आणि त्यानंतर तब्बल एकतीस तासांनी या चिमुरड्याचा मृतदेह उसाच्या शेतात सापडला. हा संपूर्ण प्रकार पुण्यातील दौंड तालुक्यातल्या दहिटणे गावात घडला. आणविक भिसे असं या चिमुरड्या आणि दुर्दैवी मुलाचं नाव आहे. मेंढपाळ करणारी महिला आपल्या कुटुंबासह मेंढ्यांच्या कळपाजवळ झोपले होते. अवघं अकरा महिने वय असलेला हा चिमुरडा आईच्या कुशीत होता. बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास दबा धरून बसलेल्या बिबट्याने आईच्या कुशीत असलेल्या या बाळाला उचललं आणि शेताच्या दिशेने निघून गेला. बिबट्या पोटच्या गोळ्याला डोळ्यासमोर घेऊन जात असतानाही आई वडील काही करू शकले नाही. बाळाच्या आईवडिलांनी आरडाओरडा केला, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. पाहता पाहता बिबट्या उसाच्या शेतात नाहीसा झाला. तोपर्यंत बिबट्याने बाळाला पळवल्याची माहिती व्हायरल झाली. दौंड वनविभागाच्या कर्मचाऱ्यांपर्यंत देखील ही माहिती गेली. त्यानंतर पुण्यातून रेस्क्यू टीम, दौंड विभागाचे कर्मचारी आणि यवत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. बाळाला शोधण्याची मोहीम सुरू झाली. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हे शोध सुरू होते. या परिसरात उसाचे मोठे क्षेत्र असल्यामुळे शोधकार्यात अडथळे येत होते. तर बिबट्या नेमका कोणत्या उसाच्या क्षेत्रात दबा धरून बसलाय हे देखील समजत नव्हतं. तर दुसरीकडे बाळ सापडत नसल्याने आई वडील जीवाच्या आकांताने रडत होते. दरम्यान रात्र झाल्याने शोध मोहीम थांबली होती. त्यानंतर आज पुन्हा पहाटेपासून शोध मोहिमेला सुरुवात करण्यात आली. यावेळी श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. त्यानंतर आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास रेस्क्यू टीमला उसाच्या शेतात लहान बाळाचा मृतदेह आढळून आला. मुलाचा मृतदेह पाहिल्यानंतर भिसे कुटुंबाच्या अश्रूंचा बांध फुटला. या दुर्दैवी घटनेने उपस्थितांचे डोळे देखील पाणावले होते, कारण भिसे कुटुंबियांनी पोटचा गोळा गमावला होता.